नमस्कार. तर आज मी कुठे आली आहे माहिती आहे का? हे काय आहे? संत गाडगे महाराज शिक्षण संस्था चांदक. तर चांदकचं हायस्कूल आहे ते आज मी तिथे आले आणि भरपूर दिवसांपासून हे मनात होतं चांदकचं हायस्कूल हे आपल्याला दाखवायचं होतं, कारण आम्ही ज्या शाळेत शिकलो आता ती शाळा एकदम इमारत बनली आहे. कधीतरी जावं, शिक्षकांना पुन्हा भेटावं असं वाटत होतं. तर चला आज योग जुळून आला आहे, तर थोडंसं का होईना सगळ्यांशी आपण गप्पा गोष्टी करूया. तेही बिझी आहेत कारण परीक्षा चालू आहेत, त्यांचं पेपर वगैरेचं चालू आहे, चेकिंग वगैरे. पण मग त्यांचं जास्त वेळ न घेता थोडक्यात थोडं पण बोलूयात, नक्की बोलूयात. चला आपण भेट घेऊयात त्यांची. चला, ही आमची शाळा आहे आत्ता चांदकची आणि खूप छान इमारत बांधली आहे. मस्त वाटतं, एकदम प्राऊड वाटतो. गावामधली शाळा कशी आहे त्याच्यावरून कळतं गाव कसं. त्यामुळे आता शाळेची आपली मस्त इमारत बनली आहे. शाळा, मुलं ह्यांना प्रायोरिटी देणारे आपलं गाव आहे. बघा, सुस्वागतम, आपलं स्वागत आहे इकडे. आणि आपण आता कार्यालयामध्ये चाललो आहे, ऑफिस शाळेचं. आणि इथे सगळे शिक्षक बघा बसले आहेत, पेपर चेकिंग चालू आहे त्यांचं. तर हे बघा, हाय. तर ह्या एकल मॅडम आहे, तुम्ही सगळे ओळखतातच त्यांना.
हां.
तर काय मॅडम, मग कशा आहात, बोला आमच्याशी.
छान आहे आत्ता तर.
खूप दिवसांनी भेटलात.
हो, खूप दिवसांनी तूच आली नाहीयेस म्हणूनच भेटलो नाही आपण.
तुम्ही हिंदीसाठी होता आम्हाला पण.
हो, हो, हिंदीसाठी होतो.
अजून हिंदीत शिकवता की अजून दुसरे काही सब्जेक्ट?
नाही, हिंदीच विषय शिकवते. त्याबरोबर आहे दुसरा विषय, पण तो आवडीनं घेते मी.
हां, कारण आम्हाला हिंदी म्हटलं की पहिल्यांदा तुमची आठवण येतेच,
हो का? छान आहे की आठवण झालीच पाहिजे ना.
राहिलीच पाहिजे, बरोबर. तर आपल्या चांदक गावासाठी मी प्रयत्न करते. तर तुमचं पण आता मी आता सगळ्या शिक्षकांची म्हटलं ओळख करून द्यावी, तर तुम्ही पण आपला व्हिडिओ बघत राहा चांदकचे, आणि चांदकला आपल्याला असंच पुढे नेत राहायचं आहे.
ओके. छान.
आणि सगळे विद्यार्थी तुम्ही घडवताय, त्यासाठी तुमचं एक विशेष कौतुक आहे त्या बाबतीत.
ओके.
ठीक आहे, चालेल, ऑल the best तुम्हाला बाई.
आहे. ओके.
हे बघा, जनता हायस्कूल चांदकचे यांचं पेपर चेकिंग, नावं मुलांची लिहिणं वगैरे चालू आहे. कांबळे मॅडम आहेत आपल्या आणि इंग्लिशच्या शिक्षिका आहेत आणि इंग्लिश खूप छान शिकवतात. मी एक वर्ष होते इथे, एक एक्स्ट्रा क्लासेस असतात ना दहावीचे, तेव्हा त्यांनी मलाही शिकवलं आहे आणि तेव्हा आमची खरं ओळख झाली आणि खूप तेव्हापासून आठवण आहे, तेव्हापासून आमची ओळख आहे.
हं.
आणि मी त्यांना एक गिफ्ट दिलेलं आहे, त्यांनी मला आत्ता सांगितलं ताजमहलचं किचन दिलेलं, मी विसरली खरं, पण त्यांनी लक्षात ठेवलं, त्याच्यासाठी खरंच thank you.
ताजमहाल.
आणि खूप छान आहे त्या स्वभावाने, म्हणजे असं वाटतच नाही की शिक्षक म्हणून, असं मैत्रिणीसारखं नातं आहे आमचं पण.
धन्यवाद.
आणि मला फार आवडतं त्या. जेव्हा पण मला जमत नाही, म्हणजे आपली गाठभेट होत नाही, पण जेव्हा पण होते ना, मला वाटतं 15 ऑगस्टला वगैरे, तर आम्ही म्हणजे बोलत बोलत असतो नेहमी.
हो ना, हो. 15 ऑगस्टच्या वेळेस भेटलो होतो आपण.
आणि असंच भेटत राहावा, घरी पण येत जावा, कारण घर इथे जवळच आहे. तुम्हाला सगळ्यांना तर मी तेच सांगेन, घरी या हक्काने कधी पण.
ओके.
हां, आणि आता काय चाललंय मग, आता कोणतं कोणतं चालू आहे वर्ग तुमचा?
चालेल, चालेल, चालेल. आता आमचा 9वीचा निकाल चाललेला आहे.
9वीचा निकाल, ओके.
हां, हां.
मग काय तयारी, मग निकाल कधी देणार?
तेच. निकालाची तारीख 1 मे आहे.
1 मेच ना?
हां, हां.
अच्छा, मग आता पॅटर्न सगळं चेंज केले, पॅटर्न सगळं आता चेंज केले त्याप्रमाणे.
ते पेपर चेकिंग. हो, पॅटर्न चेंज तसा नाहीये. पहिल्यासारखाच आहे.
पहिल्यासारखंच आहे का?
हां, चांगले आहेत रिझल्ट, पेपर चेकिंग रिझल्ट.
ते मग 1 मे पर्यंत ह्यांची धांदल उडते, एक्झाम ते सगळं चेकिंग वगैरे सगळं.
हो.
वाढले.
तर मग तुमचा बिझी असता.
खूप खूप बिझी असतो आम्ही. हा, 1 तारखेपर्यंत बिझीच असं.
हां हां, मग नंतरचं काय प्लॅन मेच्या नंतर?
मेच्या नंतर म्हणजे शाळेच्या बाबतीत का? मग
नाही, तुमचं पर्सनल काय, कुठे फिरायला जाणार असाल तर?
फिरायला थोडे दिवस गावाकडे वगैरे गेलो तर, नाहीतर मग शक्यतो वाई कोल्हापूर.
अच्छा, गाव कोणतं आहे तुमचं? कोल्हापूरच्या साईडचे आहेत तुम्ही?
हो हो हो.
वाव, कोल्हापूर म्हणजे एकदम रांगडी भाषा असते त्यांची.
<chuckles> हो.
पण तुम्ही आता सातारामध्ये मिसळलं झालंय.
<chuckles> पण रांगडी पण आम्ही आता सातारकर झालोय त्यामुळं हा ती रांगडी भाषा थोडीशी विसरलेली आहे.
सातारकर झालेत. हां, बरोबर. आणि कोल्हापूरचं काय चिकन मटणचा रसा तांबडा पांढरा आवडतो सगळ्यांना.
<chuckles> तांबडा रस्सा, पांढरा रस्सा प्रसिद्ध आहे.
मी नुकताच कोल्हापूर दौरा पण केलाय, त्याचे पण पार्ट्स कणेरी मठ वगैरे आहे ना तुमच्या इथे, खूप छान आहे ते.
हो हो. हो ना. अच्छा, हा. आमच्याकडे म्हणजे आमचा शाहूवाडी तालुका आणि पन्हाळगड, विशाळगड वगैरे त्या रूटवरती आमचं गाव आहे.
हां. हां, अच्छा, अच्छा.
हम्म.
तर खरंच खूप छान आणि तुम्हालाही उन्हाळ्याच्या शुभेच्छा, कारण मुलांना सुट्टी लागली की लोकं मुलांचंच बाबा मुलांना आता काय करायचं, पण शिक्षकांना पण सुट्टी लागते आणि त्यांचाही जीव आहे, त्यांनाही थोडं म्हणजे बोलतात ना की तुम्ही बाहेर फिरा, मस्त एन्जॉय करा.
हम्म. छान वाटलं तुझ्याशी भेटून आणि तुला पुढील तुझ्या करिअरसाठी माझ्याकडून शुभेच्छा.
<laughs> Thank you, thank you so much, thank you.
धन्यवाद. okay.
Mandhare madam, तर तुम्ही सगळे ओळखता त्यांना. <laughs> तर ह्या मांढरे मॅडम आहेत आणि खूप वर्षानंतर भेट झाली खरं तर. एकदम शॉक झाले मी जेव्हा त्या दिसल्या मला, कारण मध्यंतरी मी खूप जणांना विचारत होते शिर्के सरांना, मांढरे मॅडमला भेटायचंय भेटायचंय.
शॉक झाला की आनंद झाला?
शॉक, आनंदाने शॉक झाले. <laughs> शॉक दोन प्रकारे होतात, एकदम की अनपेक्षित असतं आणि अचानक समोर तसं. तर शिर्के सरांना मी विचारत होती कुठे आहेत कुठे आहेत, तर तुम्ही एक ब्रेक घेतलेला मला वाटतंय. आणि ह्या मांढरे मॅडम मला 5वी 6वी 7वीपर्यंत मराठी विषय शिकवायचे आणि प्लस इंग्लिशला पण एक वर्ष होत्या. आणि खूप छान त्यांचं मराठी म्हणजे ना, म्हणजे मी असं म्हणेल की त्या एक तर दिसतातच एवढ्या सुंदर आहे ना की मला त्या दिसायला पण खूप आवडतात आणि बोलायला तर एकदम एवढंच बोलणार पण किती छान बोलणार. <laughs> ते मला घेण्यासारखं आहे खरं की एवढंच बोलायचं, <laughs> पण ते मला जमणार नाही आणि जर तसं झालं तर माझं यूट्यूब पण सगळं ठप्प पडेल.
Thank you, thank you.
<laughs> पण तुमच्यासाठी ते छान आहे आणि तो खरं म्हणजे विचार आहे तो घेण्यासारखा आहे. आणि मराठी यांचं खूप छान आहे, भाषेवर प्रभुत्व आहे आणि मला सगळे त्यांचे चॅप्टर आजही आठवत आहेत, शब्दार्थापासून सगळं छान शिकवायच्या, इंग्लिशही छान. आणि एक एक दिवस मला वाटते ना ह्याला गणिताला पण होत्या. आणि एक आठवण म्हणजे त्यांनी डायरेक्ट आहे ना फळ्यावरती आमचं एक्झाम घेतलेली फळ्यावरती, आणि मी तेव्हा 7वीला होती आणि मला फळ्यावरचं दिसणं बंद झालेलं तेव्हा.
चष्मा तेव्हापासून लागलेला मला, कारण ब्लॅक अँड व्हाईट TV होती आणि भाजीपाला न खाण्याचे परिणाम. तर ह्यांनी डायरेक्ट एक्झामवरती हे क्वेश्चन लिहिले इंग्लिशचे आणि मला ते काय दिसत नव्हते. राजश्री चव्हाणच्या म्हणजे क्वेश्चन बघायचे म्हणून मी तिच्यात तिच्या पेपरमध्ये बघित, मग ते 2 काहीतरी मी लिहिलं, त्याचे मला फक्त 2 मार्क्स मिळाले होते. पण तेव्हा कळलं मला की मला फळ्यावरती दिसत नाही, आता मला चष्म्याची गरज आहे म्हणून.
मार्क पण लक्षात ठेवले.
मार्क पण लक्षात ठेवले की 2 मार्क ते फुकटचे होते, ते माझे नव्हते, हे मी तुम्हाला सांगते. तर अशा आठवणी बऱ्याच आहेत तुमच्या आणि छान वाटायचं म्हणजे तेव्हा आणि एक रिस्पेक्ट तेव्हाचं. मांढरे मॅडम ते एक शिस्त, परत डान्स बसवायचे तुम्ही आमचे, है ना, डान्समध्ये वगैरे असायचे.
डान्समध्ये थोडीफार असायची मदत. हे कुठं परफेक्टली हां.
असायचे पण असायचा तरी त्याच्यात करेक्शन वगैरे करायला असायच्या, जास्त करून ह्या असायच्या, एकपाल मॅडम असायच्या असं.
थोडंफार करेक्शन वगैरे कुठं काय असेल ते सांगायचं.
असायच्या. सांस्कृतिक वगैरे कार्यक्रमामध्ये परत तुम्ही स्पीच वगैरे पण द्यायचा. तुमचा आवाज पण गोड आहे खरं, कौतुक आहे तुमचं सगळं.
Thank you.
आणि मग पेपर चेकिंग चालू आहे त्यांचा.
Thank you.
आता कोणता वर्ग आहे मग तुमच्याकडे?
आता सगळेच आहेत माझ्याकडे 9वी पर्यंतचे, 10वी सुद्धा.
9वी पर्यंतचे.
9वी.
अच्छा. आणि यांच्या मुलाचं नाव नीरज, अनिशा, लक्षात आहे. तेव्हा खूप क्युरियासिटी, अरे मॅडमची मुलं, आणि त्या त्यांनी आणलेली पण मला ते एकदा नाही ना, केंजूळला तुम्ही राहता तेव्हा.
हो. हो, मुलगा इथंच माझा 8वीत इथंच घेऊन आलेले त्याला.
8वीत. आता काय करतो तो?
आहे आहे, चालू आहे.
अच्छा, मोठे झाले असतील ना आता? चालेल, खूप छान वाटलं तुम्हाला भेटून आणि असंच भेटत राहावा.
आम्हालाही खूप छान वाटलं, बऱ्याच वर्षानंतर भेटलीस तू.
बऱ्याच वर्षानंतर भेटली.
खूप छान वाटलं.
नेहमी बघत असाल तुम्ही, पण भेटणं होत नाही.
आणि तुझे हां, होत नाही बरोबर.
तर मला तर तुम्ही भेटत पण नव्हता, म्हणजे दिसायला पण मागत नव्हता, कुठेतरी दिसेल.
भेटायसाठी आतुर होतीस तू, हे मला
खूप आतुर होती, खूप आतुर होती. कारण माझं म्हणणं आहे, कारण शाळा सोडली की लोक तिकडे शिक्षक गेले गेले सगळे, आता काही भेटायची काही गरज नाही आणि काय नाही.
ठराविक विद्यार्थी तुझ्यासारखे ॲक्टिव्ह विद्यार्थी आमच्या नेहमी लक्षात राहतात आणि इथून पुढं पण राहतील.
पण माझं म्हणणं आहे, wow, thank you, thank you. हां,
तुझी प्रगती आहे ती बघून पण आम्हाला खूप आनंद होतो.
thank you.
आणि प्रत्येकाच्या आयुष्यात एक स्ट्रगल असतो, तुझाही काही असेल स्ट्रगल, पण त्याच्यावर तू चांगल्या पद्धतीनं मात केली आहेस आणि अशीच पुढं मात करत जा आणि यशस्वी होत राहा.
हो. हं. <chuckles>
हा एक संदेश आता भेटणीस म्हणून देते मी तुला.
किती गोड बोलताय, अजून बोला. <laughs>
तसं तुला आता सांगण्याची गरज नाहीये, तू खूप बोल्ड झाली आहेस आता.
<chuckles> असं कसं सांगण्याची गरज नाहीये, गुरु पाठीशी नेहमी हवेत.
उलट तुझ्याकडून आम्हाला काही गोष्टी आता शिकायला मिळतात, चांगल्या, बऱ्याच चांगल्या गोष्टी शिकायला मिळतात.
<chuckles>
असंच आणखी काय काय, आणखी असंच काय काय चांगलं चांगलं शिकायला मिळो तुझ्याकडून, ही सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करते.
असं नाही, तुम्ही नेहमी पाठीशी हवेत माझ्या पण. <chuckles> हां. हं. तर तुम्हाला पण खूप शुभेच्छा आणि तुम्ही भेटत राहावा, चांदकला कनेक्ट राहावा मेन तर, आणि घरी पण या, आपल्या चहा
आणि कनेक्ट आहेच की, आले ना परत, मी ब्रेक घेऊन सुद्धा आले ना परत.
हां, आले तेच ना, बरं झालं. चांदकला सोडू नका आमच्या, कारण मी म्हणेल की चांदकला बरेच शिक्षक जे आहेत ना ते खूप चांगले, भाग्य आहे चांदकचं की चांगले मिळाले शिक्षक त्यांना. आणि चांदकला आणि आठवणी म्हणजे आपल्याला तेव्हा मंदिरामध्ये असायचे तेव्हा हे शिक्षकांना एक एक्स्ट्रा बोलतात ना, एक तासा तासाला आणि एक एक मंदिर इकडे, एक मंदिर तिकडे, किती तेव्हा स्ट्रगल केलाय ना तुम्ही. आणि तेव्हा शाळेला मान्यता नव्हती, पगार मिळत नव्हते, तो ते विषय तर वेगळे, ते विषयांवरती वेगळं बोलू शकतो आपण की यांचं स्ट्रगल किती, यांनी किती किती आंदोलनं केले, कुठली आंदोलनं ते बरेच वेगळे प्रकार बघितलेत. म्हणजे शिर्के सर जेव्हा मुंबईला यायचे ना तर खूप आंदोलनं केलेत आणि ते बोलेन मी की आता कुठे फळाला आलेत आणि आता आणि म्हणजे अशीच त्यांची प्रगती हो, शाळेची प्रगती हो.
100च्या वर आंदोलनं झाली आमच्यात.
100च्या वर ना. आणि वेगवेगळ्या आंदोलनाची नावं असायची, मला खूप हसायला यायचं त्यांची की काय काय असं बरेच असायचे. तर खूप स्ट्रगल केलं ह्या सगळ्या शिक्षकांनी. तर मी त्यांना म्हणजे विशेष कौतुक करेल त्यांचं की बोलतात ना की जिथे पगार पाणी जास्त असतात तिथे सगळे धावतात, पण स्ट्रगलच्या पिरियडमध्ये आपल्या गावासाठी आणि विद्यार्थ्यांसाठी टिकून राहणं हे सगळ्यात जास्त अवघड आहे आणि ते ह्या शिक्षकांनी केले. त्याच्यामुळे मला त्यांना विशेष नावजायचं आहे बाबा ज्यांनी चांदकला वाईट परिस्थितीमध्ये ते राहिले त्यांना आपण कसं विसरणार. मग त्यामुळे विशेष कौतुक आहे चांदककडून, सगळ्यांकडून, सगळ्या चांदक ग्रामस्थांकडून मी तुम्हाला शुभेच्छा देते, तुमचं कौतुक करते.
Okay, okay, thank you.
<laughs> Thank you so much.
आशीर्वाद आहेतच आमच्या पाठीशी.
हां, thank you, thank you. ठीक आहे. तर हे बघा इथे आहेत शिंदे मॅडम आपल्या. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्या सायन्सच्या टीचर होत्या आणि प्रॅक्टिकल वगैरे, आणि त्यांचा स्वभाव तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे. काम एक एक काम, एक नाही दोन नाही, यायचं, लेक्चर करायचं, प्रॅक्टिकलमध्ये शिकवायचं, बाकी त्यांना काहीही म्हणजे नाही माहीत. काम महत्त्वाचं बास, बाकी काही नाही. तर तसं आता पण बघा ते एवढ्या कामामध्ये मग्न आहेत ना, त्यांचं पेपर चेकिंग चालू आहे आणि खूप ते बोलतात ना एकदम कर्तव्यनिष्ठ मी यांना म्हणू शकते की बाकी काही त्यांना एक नाही दोन नाही, पण आपलं काम करणे जाणे. आणि ह्यांनी खूप स्ट्रगल केलं आहे एकदम त्या पिरियडमध्ये, शाळा जेव्हा मंदिरांमध्ये होत्या तेव्हा प्रॅक्टिकलला खूप तुम्ही स्ट्रगल केलं आहे, कारण दहावीच्या मुलांना प्रॅक्टिकल किती गरजेचं आहे, एक्झाममध्ये असायचं आणि तुमच्याकडे ते सगळं असायचं पण नाही, सामग्री असते ते प्रॅक्टिकलची, तर तुम्ही कसं कसं विद्यार्थ्यांना प्रयत्न करायचा तरी पण शिकवण्याचा, ते मी बघितलं आहे त्यांचं. त्याच्यामुळे आज कुठेतरी असं वाटलं की ते हायलाईटली करावं. मग तुम्हाला काय वाटतंय मग आता कोणता वर्ग तुम्ही आता शिकवताय?
आहे तसं माझ्याकडं पाचवीचं गणित आणि वरच्या वर्गाचं विज्ञान आहे.
अच्छा,
पहिल्यापेक्षा आता शाळा पण डेव्हलप झालेली आहे.
डेव्हलप झाले.
साहित्य पण आहे बऱ्यापैकी आणि त्यात चालू आहे आमचं जे आहे त्यात.
हां, चालू आहे. पण हे स्ट्रगल पण केलाय आणि आता खूप छान, आता सगळं सेटल इमारत दिसते, सगळं छान वाटतंय, त्यामुळे चांगलं वाटतंय की आता कुठेतरी शिक्षकांनाही एक बोलतात ना शाळा शाळा असल्यासारखं सगळं आहे.
हो, नाही आहे, सगळं आहे. आहे.
ते बोलतात ना चांदक गावाला शाळेवरून ओळखायचं की शाळा कशी आहे.
हो. बरोबर आहे.
शाळा जेवढी व्यवस्थित तेवढं ते गावातलं लोक, गावची माणसं त्या विचारसरणीचे असतील. तर शिंदे मॅडमचा खूप स्ट्रगल आहे आणि सगळ्यांना आठवणीत असतील काही किस्से तर आठवतील तुम्हाला आता.
हो, भेटतात, भेटतात माझे विद्यार्थी भेटतात.
भेटतात ना?
हो.
तर मला पण आज तुम्हाला भेटून छान वाटलं आणि बोलला दोन शब्द, Thank you त्याच्यासाठी.
हो.
आणि तुम्हाला पण खूप शुभेच्छा.
All the best. <laughs> चालेल.
<laughs> ठीक आहे, चालेल, चला बाय.
ओके.
खरं का?
आधी सांग त्यांना काय काय सांगायचं, सांग सगळं सांग.
ठीक आहे, चालेल. हे बघा, आपण आता सूर्यवंशी सरांना भेटत आहोत. तर आमची बॅच झाल्यानंतर हे सरांनी जॉईन केलं असल्यामुळे मी पण ऐकून आहे की हे बालेघरपासून चालत येतात सर. त्यांचाही स्ट्रगल आहे की आताच्या एवढ्या वाहन वगैरे आहे सगळे अवेलेबल असताना त्यांनी पण असा स्ट्रगल केला की बालेघरवरून ते डेली चालत येणं आणि जाणं हा त्यांचा प्रवास आहे.
झालं. हां.
आणि बालेघर हे कुठे आहे माहिती आहे का? पूर्ण चांदक पायथ्याशी आणि डोंगराच्या वरती टोकाला ते टॉवर दिसतो, तिथून आम्हाला कळतं की ते वरती बालेघर आहे.
डोंगराच्या वरती. हां, हां.
म्हणजे लिटरली आपल्याला इथून इथपर्यंत जायला, चालत जायला एवढा कंटाळा येतो, पण हे सर शिक्षक हे तिकडून चालत येतात शाळेसाठी.
हो.
तर त्यांचं पण खरं कौतुक करण्याची गोष्ट आहे. तर कोणता विषय शिकवता तुम्ही?
मराठी.
मराठी. अच्छा, आमचं मी बोले की तो योग नाही जुळून आला की आम्हाला शिकायला भेटलं असतं तुमच्याकडून, पण ठीक आहे, काही हरकत नाही. तर मग बालेघरवरून येताना मग काही काही किस्से वगैरे झालेत का असं काही? कारण जंगल आहे तर मला वाटतं आम्ही पण घाबरायचो खूप, तर असं काही तुम्हाला घाबरटला होत नाही का? म्हणजे
नाही, नाही. काही नाही, काही नाही.
काही किस्सा वगैरे सांगा आम्हाला की कसं तुम्ही चालत यायचा.
नाही, तसं काही नाही. काही नाही वाटत.
<laughs> किस्सा कॅन्सल करताय तुम्ही ऑन the spot. अरे खोटा सांगितलं तरी चालेल आम्हाला, पण किस्सा ऐकायचं.
चालेल. नाही, नाही. खोटं पण नाही, खरं पण नाही.
तुम्ही मराठीचे शिक्षक आहात, तुम्ही फार चांगल्या पद्धतीने सांगू शकता.
नाही, नाही.
तुम्ही सांगण्यावर असं समजलं की तुम्हाला वाघ भेटला होता, त्याबद्दल तुम्ही सांगा आम्हाला काहीतरी.
काही नाही. नाही भेटलं.
नाही भेटलेला.
वाघ माझा फ्रेंड आहे.
तर नाही, एक टायमिंगला खरंच सरांना वाघ भेटला होता, पण ते बोलायला मागत नाही तर नाही सांगत आहेत. तर मग वाघाचं पिल्लू होतं का ते?
बरोबर सापडलं.
सांगा, सापडलं
सापडलं पिल्लू, सापडलं बरोबर.
हां, वाघाचं पिल्लू होतं.
ना?
हां.
मग सांगा आम्हाला, मग कसं तुम्ही झुंज दिली का जीवाला हे करून कसं निघून गेला?
नाही, नाही. काय नाही, नाही. ते शेजारी निघून गेलं आपोआप. हां.
मग धडकी भरली असेल ना तुम्हाला?
काही नाही.
खरं का सवय आहे रोज येणं जाण्यामुळे?
काही नाही. सवय असल्यामुळे काय वाटत नाही. वन्य प्राण्यांची सवय.
अच्छा, वन्य प्राण्यांची सवय. बघा, आपण फक्त ते पिंजऱ्यामधले वन्य प्राणी बघून आपण खुश होतो. हे असे प्रवास करतात की म्हणजे विद्यार्थ्यांचा पण स्ट्रगल असतो की विद्यार्थी पूर्वी शाळा लांब लांब असायच्या, पण ह्यांचा स्ट्रगल आहे की ते शिक्षक असून दुसऱ्या शाळेत असं वन्य प्राण्यांना काय जीव स्वतःचा मुठीत घेऊन असं जाणं एकदम नॉर्मल लाईफ त्यांना वाटते.
ते जाणं येणं.
चांगली गोष्ट आहे. आणि आता तुम्ही चांदकचे रहिवासी झालात, आता टेन्शन नाही ना?
हां, चांगल्याच्या काय नाही, काय नाही.
म्हणजे चांगलं आहे. ठीक आहे, मग छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि खूप शुभेच्छा तुम्हाला पण इथून पुढच्या वाटचालीसाठी.
छान.
ठीक आहे.
ठीक आहे. त्या परिसरात.
त्यांची संख्या जास्त असली तरी तुमचा अनुभव खरा आहे ना? अनुभव खरा असेल तर काय हरकत आहे.
आता आपण येत आहोत डेंजर झोनकडे, म्हणजे सगळ्यात कडक शिस्तीचे असणारे ते म्हणजे संकपाळ सर. त्यांना बघून पण असं नाही, समोर पण नाही जाऊ शकत असं लहानपणी व्हायचं, कारण खूप कडक शिस्तीचे होते. आणि बोलतात ना, संकपाळ सरांचा विषय गणित होता, म्हणजे तर गणित विषय म्हणजे त्याच्यातून अजून हार्ड म्हटलं तर काय बोलायलाच नको. आणि त्यात शिक्षक पण एकदम कडक, पण शिकवण्याची त्यांची पद्धत एवढी भारी ना की बाप रे, म्हणजे असं वाटायचंच नाही की म्हणजे एकदम आपण असं एकदम कठीण समीकरणं पण एकदम सोप्या पद्धतीने ते शिकवण्याची त्यांची स्टाईल खूप छान आहे. मी तर म्हणेल की उलट खूप त्यांना स्कोप होता है ना, एवढं त्यांच्याकडे टॅलेंट आहे की तरी त्यांनी चांदकमध्ये एवढ्या स्ट्रगल पिरियडमध्ये त्यांनी चांदकसाठी त्यांचं आयुष्य वाहिलं मी म्हणेल. कारण त्यांचं खूप टॅलेंट आहे मॅथ्ससाठी. तर बाबा मॅथ्स किती म्हणजे इंग्लिश मिडियम असो, मराठी मिडियम असो, मॅथ्सला खूप डिमांड आहे. त्यामुळे ते पुढे म्हणजे त्यांच्याकडे खूप स्कोप असताना ते चांदकमध्ये राहिले, हे त्यांचं विशेष आहे. आणि दुसरी गोष्ट, संकपाळ सर एकदम कडक इस्त्रीचे शर्ट करून इन विन करायचे आणि असले भारी पण दिसायचे ना, खरं छान वाटायचं एकदम की आपले सर शिक्षक एकदम असे. तर आम्ही पिकनिकला वगैरे जायचो, पिकनिकला सुद्धा माहिती आहे महाबळेश्वरला गेलेलो, तर तिथले पण काही फोटो असतील तर आपण बघूयात. आणि सगळ्यात आपल्या शिक्षकांमध्ये एकदम कडक शिस्तीचे संकपाळ सरच होते. आणि आमच्या भावाला म्हणजे असं त्यांना असं कोपऱ्यावरती वगैरे काही शिक्षा वगैरे द्यायचे, खूप म्हणजे कडक. आम्ही तर घाबरूनच बेशुद्धच पडायची मी तर. <laughs> मला तर नाही शुद्धच राहायचे नाही, कारण खूप खूप कडक होते. आणि तेव्हाची शिक्षा आणि आत्ताच्या शिक्षेमध्ये फार फरक आहे. त्यामुळे आत्ताची आमची ज्या मनात भीती आहे तीच आत्ताच्या मुलांना एवढी आहे का? म्हणजे घाबरतात का मुलं तुम्हाला अजून?
अजूनही आहे तशी परिस्थिती आहे.
अजून घाबरतात?
म्हणजे किमान घाबरत शाळेमध्ये तरी आहे अशी.
अच्छा, आहे. ओके. पण तेव्हाचे शिक्षा म्हणजे खूप कडक असायचे आणि आता शिक्षा बदल झाला, नाही शिक्षा करू शकत.
शिक्षेमध्ये आता थोडासा बदल झाला आहे. पहिल्यासारखी आता शिक्षा राहिलेली नाही.
हं, हं, हं.
त्यामुळे तो शिक्षेमधला बदल केलेला आहे. म्हणजे शिक्षा आता मार नाही.
हं, हं, हं. नाही मारू शकत आता, कारण आता मग शिक्षक घाबरतात की बाबा <laughs> की बाबा काही आमच्यावर काही कंप्लेंट नको, आमच्या नोकरीवर दगा नको, असं झालंय खरंच.
<laughs>
पहिलं उलटं होतं, पहिले विद्यार्थी पॅरेंट्सपासून सगळे शिक्षकांना पॅरेंट्स पण घाबरायच्या?
नाही, पॅरेंट्स कशाला घाबरायचे?
पॅरेंट्स घाबरायचे की बाबा हां.
पॅरेंट्स सुद्धा तक्रारी घेऊन यायच्या की मुलगा आमचा असा असा करतोय, तुम्ही जरा बारकाईने लक्ष घाला.
नाही, पण तुमची दहशत सगळीकडे होती.
<chuckles>
दहशत तुमची होतीच, ती मला माहिती आहे. त्याच्यामुळे तर मग तुम्ही अजून मॅथ्सच शिकवत असणार डेफिनेटली.
मॅथ्स, मॅथ्स, मॅथ्स.
आणि दुसरं कोणते सब्जेक्ट शिकवता तुम्ही?
शारीरिक शिक्षण आहे.
अच्छा. पण मॅथ्स यांचं एवढं जबरदस्त आहे ना, की खरंच म्हणजे स्कॉलरशिपमध्ये वगैरे मुलं येऊ शकतात, एवढे मॅथ्स त्यांचं स्ट्राँग आहे. आणि तरी पण पुढे पण क्लासेस वगैरे पण तुम्ही घेत होता ना?
सुरुवातीला क्लासेस घेत होतो.
ट्युशन वगैरे सगळं. खूप छान त्यांचं शिकवण्याची पद्धत पण खूप छान आहे मॅथ्सची, की बाबा एकदा मॅथ्समध्ये एक एक समीकरण शिकलं की शिकलं लाईफ टाईमसाठी, मग ते बोलतात ना असं फायनल. आणि आता पेपर चेकिंग चालू आहे.
आता पेपर चेकिंग चालू, आता सत्र परीक्षा आपली झाली आहे, सत्र परीक्षेचे पेपर चेकिंग चालू आहेत.
हां. अच्छा. आणि गावच्या कुठल्याही चांदकच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा हे सहभागी असतात आणि अँकरिंग वगैरे पण करता ना तुम्ही? छान छान प्रकारे एकदम. आणि आवाज पण त्यांचा भारदस्त आहे एकदम कडक शिस्तीप्रमाणे आवाज पण तसाच एकदम कडक आहे.
<laughs>
आणि खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. थोडीशी मनात धास्तीच होती, पण मी बोलायला लागल्यानंतर सगळ्या आठवणी अशा शेअर करते. तर तुम्हाला काय आठवतात ते तुम्ही शेअर करू शकता, कारण मी तुम्हाला फार कमी बोलायला दिले, मीच बडबडते. <laughs> बोला तुम्ही.
शाळेत असताना प्रियांका आता ज्या पद्धतीने बोलते त्या पद्धतीने प्रियांका नव्हती.
हं. हां. नव्हती.
एकदम शांत, जेवढं सांगेल तेवढंच काम करायचं.
हां.
परंतु नंतर तिने जी प्रगती केली स्वतःची ती फार चांगली आहे.
हं, हं, हं. हं.
आम्हालाही तुझे ब्लॉग बघितल्यानंतर ते फार अभिमानास्पद वाटतं की आमच्या शाळेतली मुलगी आज इथपर्यंत पोहोचलेली आहे.
हं. हं. हं, हं, हं.
पण त्याच्या पाठीमागे तिचे कष्टही फार आहेत.
हं.
कष्ट घेतल्याशिवाय कुठल्याही गोष्टीचं आपल्याला फळ मिळत नाही, ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
हं.
पण त्यामागे तिनं फार मोठं स्ट्रगल केलेलं आहे, फार मोठं कष्ट घेतलेलं आहे.
हं.
त्याचेच परिणाम म्हणजे आज आपल्याला ती आपल्यासमोर दिसते.
हं.
आणि चांदक गावामध्ये आता बऱ्याच म्हणजे अशी घराघरामध्ये ती पोचलेली आहे.
हं.
हे फक्त आणि फक्त तिच्या कर्तृत्वामुळे जमलेलं आहे. असंच सगळ्यांनी आपापल्या क्षेत्रामध्ये आपापलं कर्तृत्व सिद्ध करावं.
हं. हं. खूप छान बोललात, खूप छान कौतुक केलं. Thank you so much. खरंच खूप छान वाटलं बोलून आणि असंच बोलत राहा, भेटत राहा आणि कनेक्ट राहा सगळ्यांनीच. तुम्हाला सगळ्यांनाच म्हणते मी. खूप शुभेच्छा आहेत संकपाळ सर तुम्हाला स्पेशली, कारण तुम्ही तुमच्याकडे चान्स असताना पण तुम्ही गावासाठी वाहून दिले. माझे पप्पा स्पेशली, माझे पप्पा एकदा सांगत होते की तुम्हाला मुंबईमध्ये इंग्लिश मिडियमला चान्स होता, पण तरी पण त्यांनी गावाला प्रायोरिटी दिली.
भरपूर चान्स होता.
गावच्यासाठी त्यांनी डेडिकेट केलं स्वतःला.
अजूनही गावात म्हणजे शाळेतल्या आपल्या सर्व शिक्षकांना पूर्ण पगार नाही, अजून पूर्ण पगार नाही.
हं. अजून नाही आहेत, बापरे.
60% आता अनुदान 8वी ते 10वीच्या शिक्षकांना भेटतं.
हं, हं, हं.
5वी, 6वी, 7वीला जे शिक्षक शिकवत आहेत त्यांना अजूनही कुठल्या प्रकारचं अनुदान भेटत नाही.
हं, हं. बापरे.
तर संस्था स्तरावर त्यांना थोडंसं मानधन दिलं जातं.
हं, हं, हं.
आता येणाऱ्या काळामध्ये त्यांना 20% अनुदान भेटणार आहे.
हं. हां.
परंतु त्यांनी केलेलं स्ट्रगल, आपल्या शाळेसाठी, आपल्या गावासाठी दिलेली सेवा ही म्हणजे न विसरण्यासारखी आहे.
अच्छा. हां. हं. न विसरण्यासाठी. बरोबर.
मग ते सूर्यवंशी सर असतील, मांढरे मॅडम असतील, शिंदे मॅडम असतील, पारखे मॅडम आहेत, कांबळे मॅडम आहेत.
हां. हं. हं, हं, हं.
तसेच आपल्यातले जुने शिक्षकही आता तुमच्या काही परिचयाचे असतील.
हां.
पहिल्या बॅचला दुदुस्कर सर होते, जगदाळे सर होते, जाधव मॅडम होत्या, गुळुमचे जाधव सर होते, गुळुमचे जाधव सर होते.
जगदाळे सर, दुधस्कर सर. हं. हां, जाधव मॅडम. हं, हं, हं.
असे बरेच शिक्षक आपल्या शाळेमध्ये सेवा देऊन गेलेले आहेत.
हं. हं. सेवा देऊन, बरोबर.
म्हणजे त्यांचंही या ठिकाणी म्हणजे नामोल्लेखन गरजेचं आहे, कारण त्यांनी देखील विना मोबदला, त्या काळात पगार हा प्रकारच नव्हता.
त्यांनी हं, हं, हं. पगार नव्हताच, कसलाच नव्हता.
अशी सुरुवात 500 रुपयापासून सगळ्या शिक्षकांना 500 रुपयापासून सुरुवात केली.
बरोबर.
पण आता आहे, व्यवस्थित आहे, देर आहे, दुरुस्त आहे. असं मदत.
ते पेशन्स महत्त्वाचे आहेत, सगळ्यात महत्त्वाचं, कारण लोकांकडे पेशन्सच नसतात. तर त्या तुमच्या शिक्षकांचं आणि शिक्षकांना ग्रांटेड धरलं जातं की एवढं काय काय असतं शिक्षक म्हणजे काय, म्हणजे लोकांना ती मेहनत आहे, ते कष्ट आहे, ते दिसूनच येत नाहीत. शिक्षकांनाही खूप म्हणजे स्ट्रगल आहे, त्यांना पेपर चेकिंग म्हणा, time to time syllabus complete करणं, सगळ्या गोष्टी असतात मॅनेज करणं, परत शाळेतले कार्यक्रम असतात ते राबवणं, स्पोर्ट्स असतं, सांस्कृतिक कार्यक्रम, सगळ्या गोष्टी हँडल करणं, लीड करणं, गावाप्रमाणे त्यांनाही ते सगळ्या गोष्टीचं मॅनेज करणं ते महत्त्वाचं असतं. त्यामुळे खरंच मी म्हणेल की यांनी खूप स्ट्रगल केलं आहे, विशेष आहे चांदकसाठी हे, आणि चांदकच्या सगळ्या लोकांपर्यंत हे त्यांचा स्ट्रगल पोहोचावा आणि त्या आठवणी पण काही म्हटलं शेअर कराव्या, त्यासाठी मी आज खास आले. म्हटलं आपल्या हायस्कूलचा एक ब्लॉग बनलाच पाहिजे. आणि एकदम अचानक आले, हे सगळे कामातच होते, अजूनही त्यांचं काम चालू आहे, पण म्हटलं मला 5 मिनिट तुमचे आठवणी कायमस्वरूपी, आणि माझं ते आहेच की अविस्मरणीय मला दिवस बनवायचा आहे. काही आठवणी जुन्या काढून किंवा अशा गप्पा मारून जे बरं वाटतं ना ते कशातच नाही वाटत. मी म्हणेल की थोडं सगळ्यांनी एकमेकांशी बोला, आठवणी काढा आणि आपल्या शिक्षकांना विसरू नका. तुम्ही कुठेही जावा, लंडन, पॅरिस, कुठेही जावा, चंद्रावर जावा, पण आपल्या मातीला, आपल्या गावाला, आपल्या शिक्षकांना ज्यांनी आपल्याला घडवले त्यांना कधीच विसरू नका. त्यांचा हात पाठीशी कायम पाहिजेत आपल्या, हे फक्त मनाशी बाळगा आणि प्रत्येक वेळेस तुम्ही याल तेव्हा त्यांचे आशीर्वाद घेऊनच जावा इथून. नक्की देव आपल्या पण पाठीशी असणार त्यांच्या सोबतीने. तर ठीक आहे, thank you, छान वाटलं बोलून.
okay.
आणि <laughs> तर सगळ्या चला मी तुमच्या सगळ्यांच्या पाया पडते, जरा मला तेवढा तर वेळ द्या, कारण तर वेळात वेळ काढून सगळ्याच शिक्षकांनी मला मदत केली, बोलले, तर त्यांचं सगळ्यांचं कौतुक आहे. हे बघा, सगळ्यांच्या कामाच्या व्यापातून त्यांनी आपल्याला थोडासा टाईम दिला, बोलले, मन मोकळं केलं, आठवणी शेअर केल्या. तर सगळ्यांनाच खूप thank you बोलेन, मी आभार व्यक्त करते की आमच्या सगळ्या पब्लिकला तुम्ही थोडंसं इंटरॅक्शन केलं आणि छान वाटलं. ठीक आहे, तर आपण एक सेल्फी घेऊयात, एक आपली आठवण म्हणून. ठीक आहे, चला. हे ऑफिस आहे जनता हायस्कूल चांदक. इथे शिक्षक वृंद, सगळ्या शिक्षकांची नावं, त्यांचे पद, पोस्ट आहे आणि त्यांचं शिक्षण किती झाले हे सगळं आहे. आणि इकडे विद्यार्थ्यांची किती संख्या आहे ते सगळ्याचं काउंट आहे. 5वी ते 10वीपर्यंत एकूण 60 विद्यार्थी आहेत. मुले 60 आहेत, 71 मुली आहेत व 131 आहेत. ठीक आहे, आणि इकडे सगळ्यांचे व्यवस्था आहे, बसण्याचे टेबल वगैरे. आणि इकडे काही टाइम टेबल आहे. शिर्के सर, संकपाळ सर, प्रत्येकाचं टाइम टेबल आहे, ते वेळापत्रक, त्यानंतर परीक्षेचं टाइम टेबल, सगळ्या गोष्टी इथे. आणि त्याच्यानंतर इथे त्यांची कामं वगैरे असतात ते सगळी.
हा. पेपर
वाव, खडू खडू
सगळ्या शाळेच्या काळासाठी.
शाळेचा पेपर
आठवत आहेत ना खडू? <laughs> बापरे.
नाही घेतलं पेपर.
ओके, नेक्स्ट. आणि इकडे जनता हायस्कूल चांदकचे पेपर, पुरवण्या, उत्तरपत्रिका, प्रश्नपत्रिका आठवत आहेत ना तुम्हाला सगळं?
आणला का तो?
बापरे, हे आठवत आहे.
द्वितीय सत्र परीक्षा, पुरवणी. हे बघा पुरवण्या कशा बांधायचो आपण, खूप मस्त. खूप छान वाटते बघून मला पुन्हा एकदा. पेपर आणि उत्तरपत्रिका, सगळ्यांचे पेपर, सगळं हे त्यांचं चालू आहे तेच काम, फायलिंग वगैरे करणं ह्या सगळ्या. त्याच्यानंतर इकडे आपल्या हायस्कूलचे आत्तापर्यंत शाळेचा किती निकाल लागलाय तो बघा, त्यांनी सगळा 2006 पासूनचा रेकॉर्ड ठेवला आहे. जनाबाई पोपट चव्हाण 533, 71%. तेव्हा शाळेचा निकाल बघा कसा वाढता आहे, 75 पासून ते आता 100%. सलग लागोपाठ किती 2010 पासून 2009 पासून 100% निकाल आहे शाळेचा. खूप छान प्रगती आहे. तर तुम्हाला जे कोणी टॉप असतील त्यांची नावं इथे बघा तुम्हाला बघू शकता तुम्ही. जनाबाई चव्हाण, स्मिता मोरे, शशिकांत जाधव, वर्षा ज्ञानेश्वर संगपाळ, स्वप्नील मोरे, विनय शिर्के, वैशाली गोळे, अंकित संगपाळ, सायली संपत संगपाळ, सागर संगपाळ, स्नेहल सनस, भारती सुधाकर साळुंके, साक्षी शिंदे, प्रियांका आणि भिलारे, सानिका संगपाळ. सरांची मुलगी ना? ओके, सानिका संगपाळ, गोळे प्रथमेश गजानन संगपाळ, निकिता संगपाळ, राधिका, राधिका,
निकिता, निकिता, राधिका माझीच आहे.
हा तुमचीच आहे? अच्छा, गोळे सिद्धी गजानन. ओके, तर बघा हा सगळा रेकॉर्ड आहे आणि शाळेची खूप छान प्रगती आहे. खूप सुंदर वाटली पुन्हा एकदा ती शाळा, जी मंदिरामध्ये शाळा होती तर ती आता खऱ्याखुऱ्या शाळेमध्ये आल्यासारखं वाटतंय. इथे प्रिंटर, कम्प्युटर सगळं काही लागणाऱ्या गोष्टी अवेलेबल आहेत. प्रॅक्टिकलसाठी सुद्धा ज्या काही सामग्री आहेत त्या. आणि खूप सुंदर सुंदर वाटतंय, छान वाटतंय की शिक्षक लोकांना जसं पाहिजे, जे वातावरण पाहिजे ते सगळं मिळाले. खूप छान.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.